सरस्वती विद्या मंदिराचा विद्यार्थी.
नमस्कार, मी यश गजानन वाडके.
चला तर मग आम्ही आपल्या समोर सादर करतोय माझं झाड माझी जबाबदारी. ऐका हो ऐका, आज या ठिकाणी आम्ही यावल नगरीमध्ये म्हणजे अरे कुठे निघालास? कुठे निघाला? कुठे निघाला?
अरे तो
नाही नाही नाही, असं नाही बोलायचं, मी शिक्षक आहे. हा, शिक्षक, तू कुठे चालला? अरे थंड्या पाण्याने तुझी बायको आंघोळ करत नाही, तू लाकडं तोडतोय, झाडं तोडतोय, झाडांची कत्तल करतोय, हे चुकीचं आहे. मग
मास्तर सांगताय ते ऐक.
नाही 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 नाही, असं नाही. माझ्याजवळ पैसा आहे, मी हिटर लावेल, हे जरी बरोबर असलं तरी झाड तोडणं हे चुकीचं आहे.
असं
हो, हे चुकीचं आहे, अजिबात झाड तोडायचं नाही.
काय होतं झाड तोड्यानं?
झाड तोडण्यानं काय होतं असा प्रश्न मला करतोय. अरे झाड तोडल्यामुळे अनेक प्रकारच्या त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न उद्भवतात, अनेक प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी येतात. आणि तुला माहिती आहे आजची तारीख आहे 5 जून. आजची तारीख आहे 5 जून.
5 जूनले काय राहत? हा, त्या मेंबरचा वाढदिवस आहे, मटण राही ना.
अरे नाही रे बाबा, तुम्ही एक तारीख कुठल्या मेंबरचा आहे?
हा, मेंबरचं नाव एक झालं मला.
असं असं म्हणजे मेंबरचा वाढदिवस की तुला मटण भेटतं खायला, जेवायला भेटतं, म्हणून तुझा त्या दिवस तारीख लक्षात राहते, तो वाढदिवस लक्षात राहतो.
हा,
अरे अजिबात नाही. अरे मेंबरचा वाढदिवस आज नाही, आज 5 जून आहे. आज जागतिक पर्यावरण दिन आहे आणि जागतिक पर्यावरणानिमित्त या ठिकाणी झाडांचं संगोपन करणं, पर्यावरणाचं रक्षण करणं ही शपथ घेणं प्रत्येक नागरिकाचं या ठिकाणी काय आहे, कर्तव्य आहे. कळालं का तुला?
काय पर्यावरणाची
पर्यावरणाची भाजी नाही, पर्यावरणाचं रक्षण.
नवीनच आहे.
अबे पर्यावरण दिवस आहे आज.
दिवस आहे, कोणाला दिवस आहे?
आज
अरे रे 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 रे, कोणाला दिवस नाही. आजचा जो दिवस आहे, दिवस हा 5 जून आहे.
हा
जून महिन्याची आज 5 तारीख आहे आणि ही जी 5 तारीख आहे ही जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरी केली जाते.
असा आहे.
आणि या दिवशी प्रत्येक नागरिक आपल्या पर्यावरणाविषयी आपल्या हक्क आणि कर्तव्याची जाण असणारा प्रत्येक नागरिक या ठिकाणी पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी हा त्या ठिकाणी उभा असतो. तो एक तरी झाड या ठिकाणी लावतो, तो झाडांना पाणी घालतो, झाडं त्या ठिकाणी वाढवतो आणि वृक्षारोपण करतो.
या झाडाला याचा दिन आहे बा असं साहेबाच्या.
हो, नक्की नक्की नक्की. आज झाडं लावा. तुझ्या गावात वृक्षारोपण झालंय का रे?
आमचं जंगलच आहे. पण डॉक्टर साहेब, माझं एवढं म्हणणं आहे, ज्या गोष्टी आम्ही झाडं तोडतो ते आम्हाला बोलता तुम्ही, बरोबर? आणि तुम्ही प्लास्टिकच्या थैल्या वागवता, बरोबर आहे? थोडाही तुमचे जवान पोरं थोडाही चालायचं असतं तरी गाडी काढता, मग तुम्ही जल प्रदूषण करता ना वायू प्रदूषण करता, त्याचा प्रश्न.
छान छान छान. तू जरी गावाकडचा असला तरी तुला पूर्ण ज्ञान आहे की पर्यावरणाचं रक्षण कसं केलं पाहिजे. नक्कीच नक्कीच याच्याकडून आपण शिकलं पाहिजे की या ठिकाणी प्लास्टिकचा वापर आपण टाळला पाहिजे. पाणी अडवा पाणी झिडवा यासारख्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्याचा आपण काय केला पाहिजे, अवलंब केला पाहिजे. नक्की नक्की तुझ्याकडनं शिकण्यासारखं फार आहे. बरं, तुझ्या गावामध्ये वृक्षारोपण होतं का?
ते मागे आले होते बा 4-5 जण वृक्ष लाई गेले, पण संध्याकाळी बकऱ्या आल्या खाई घेतलं ते बकऱ्याच्या पोटात उरले ते.
म्हणजे वृक्षारोपण झालं आणि बकऱ्या खाऊन गेल्या.
हा, खाऊन गेल्या बकऱ्यांच्या पोटात.
हे झाड कुठे गेलं मग ते? बकऱ्याच्या पोटात. वा वा वा, छान. म्हणजे वृक्षारोपण केलं जातं आणि वृक्षारोपण केल्यानंतर फोटो पण काढले होते का रे?
फोटो फोटो तर तिथं टायमाला 4-4 फोटो काढता आणि खरणारे मागे राहता आणि ते फोटो उभे राहता.
हो, बरोबर बरोबर बरोबर. तुझं म्हणणं अतिशय बरोबर आहे की वृक्षारोपणाच्या वेळी प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आपण वृक्षारोपण करत असताना वृक्ष लागवड झाल्याच्या नंतर फक्त लावून फोटो काढण्यापुरता फक्त वृक्षारोपण त्या ठिकाणी करू नये, तर वृक्षाचं संगोपन करणं गरजेचं आहे. यानं या ठिकाणी बरोबर मुद्दा उपस्थित केलाय की त्याच्या गावामधील काही नागरिकांनी झाडं लावली, सकाळी झाड लावलं आणि संध्याकाळी झाड बघितलं तर बकरीच्या पोटात. असं होता कामा नये. नक्की नक्की तू खूप हुशार आहे, तू हुशार आहे. तू माझ्यासोबत झाडं लावशील का?
गावात तर जागा आहे बाबा, शहरामध्ये बाबा 2 जण राहता फक्त, 2 जणांसाठी मोठी बिल्डिंग काढता, समोर थोडीशी जागा ठेवता आणि झाड लावण्यासाठी.
बरोबर बरोबर बरोबर. तू अतिशय बरोबर सांगतोय की या ठिकाणी आपल्याला निश्चित कळतंय की शहरामध्ये जे आहे, शहरामध्ये जागा कमी आहे, बरोबर? शहरामध्ये हम दो हमारे दो अशा पद्धतीने विचार केला जातो. शहरामध्ये झाडं लावायला जागा कमी आहे, हे जरी बरोबर असलं तरी ज्या ठिकाणी जागा असेल त्या ठिकाणी आपण झाड लावलं पाहिजे. आणि तेही आपल्याला शक्य नसेल तर ज्या ठिकाणी झाड लावलंय ते झाड कोणी तोडू नये याची आपण दक्षता त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. एवढं केलं तरी पुरे. आणि हो, पर्यावरणाच्या दिनी तू जो शहरातला मुद्दा या ठिकाणी मांडतोय ना, अतिशय बरोबर मुद्दा मांडतोय. शहरामध्ये आपण विचार करतो, या पर्यावरणाच्या निमित्तानं आपल्याला पाण्याचा दुर्भिक्ष हे मोठ्या प्रमाणावर जाणवणार आहे. तर प्रत्येक नागरिकांना या ठिकाणी लक्षात ठेवायचं की पाणी वाचवा ही जी मोहीम आहे, ही मोहीम प्रत्येकानं त्या ठिकाणी अंगी बांधली पाहिजे आणि पाण्याचा योग्य काटकसरीनं वापर केला पाहिजे. कळाला तुला?
दादा, म्हणण्याचा प्रश्न एवढा आहे साहेब की जंगल तोड झाली आणि सिमेंटीकरण जास्त झालं, एवढा माझा प्रश्न आहे फक्त बस.
बरोबर बरोबर. जंगल तोड झाली आणि सिमेंटीकरण झालं, याचा अर्थ असा की या ठिकाणी सिमेंटचे रस्ते झाले, सिमेंटची घरं झाली आणि ज्या ठिकाणी जागा होती त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं झाडं जी होती ती तोडल्या गेली. पण लक्षात ठेवा, या आधुनिकरणाच्या युगामध्ये जरी सिमेंटचे रस्ते झाले असतील तरी आपण सर्वांनी आपल्या कर्तव्य दक्षता ठेवून नागरिकाचं त्या ठिकाणी ज्या जबाबदारी आहे त्या जबाबदारी पार करून ज्या ज्या ठिकाणी आपल्याला झाड लावणं शक्य असेल त्या ठिकाणी निश्चित झाड लावा. कारण काय? याचं कारण काय की आपण रोज ऑक्सिजन घेतो, ऑक्सिजन शिवाय आपण कोणी जगू शकत नाही. आणि ऑक्सिजन आपल्याला जर विकत घ्यायची वेळ आली तर आपले नाहक हाल होतील. तू बघितला का रे कोविड-19 कोरोना पिरियडमध्ये काय अवस्था झाली ती?
लॉकडाऊन, लॉकडाऊन.
हो, लॉकडाऊन. या लॉकडाऊन मध्ये आपल्या सर्वांना काही काही जे आजारी होते या रोगाने त्यांना नक्की नक्की नक्कीच आपण सर्वांनी लक्षात ठेवा, आम्ही तिघजण या यावल नगरवासी, सर्व नगरवासी, या स्थापक सर्व कर्मचारी या ठिकाणी झाड लावत आहे आणि झाडांच्या संगोपनासाठी, झाडाच्या त्या ठिकाणी सुरक्षितेसाठी प्रयत्न करणार आहे. आपण पण करणार ना? आपण पण करणार ना? तर शेवटी माझा झाड माझी जबाबदारी. पाण्याचा काटकसरीने वापर करा, झाड लावा, झाड वाचवा. धन्यवाद.
हॅलो. येतोय, थोडा वेळ लागेल, वेळ लागेल कामाला काय.